दीपराज पहिली बॉटल टाकताय आता. हे बघा, गेली एकदम. पहिली बॉटल टाकल्या. तर नमस्कार मंडळी, Roman Borkar vlogच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत तुमचा सर्वांचा मनपूर्वक स्वागत करतोय. आणि आत्ता मी हाय बंदरावर. हो बघा, पाटी बंद. हो बघा, ह्यो वाकडो बांध आहे. इकडे मासे वगैरे आहेत ना, चांगले भेटतात, जास्त करून बाटलीन. तर आपल्याबरोबर आज आहे हे बघा विस्मय आणि दीपराज. हो बघा, दीपराज म्हणजे बाबू, विस्मय म्हणजे विशू, टोपण नाव आहे त्यांची. कधी दिसली तर त्यासनी ओळख बिलक दाखवा. बाटलीतला बॉयर बघितला हो तुमचा <laughs> असा सांगा. तर बघूया आता काय भेटताय काय. पहिली बॉटल तर दीपराजान टाकल्या नाही, तर आता बघूया. पुढे जाण्याच्या अगोदर जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, आमचे हे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर एक गोष्ट करू अजिबात विसरू नका, सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच्या लगेच पोहोचतील. जसं आम्ही लगेचच्या लगेच एक कोरा नवीन व्हिडिओ अपलोड करू. आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर अशा तऱ्हेनं आपल्या पहिलो मासो लागताय असं वाटतं आहे, बघूया. विस्मय चावाता तो हाताक, असू दे, बारीक तर बारीक. पहिली भवानी होत अशी वाटताय. विस्मय उठ, विस्मय दगडी बिगडी ऐकू.
दादा लागत.
हाय काय, हाय ना.
होय. होय होय.
तर अशा तऱ्हेने पहिली भवानी आपली. हा हा हा, दोन आहेत. हा नाही, याकच आहे.
ना एकच.
ती बालडी ही कर काय.
थांब रे थांब.
तिथे वरती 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 वरती. अशा तऱ्हेने पहिला बॉयर, बाटलीतला पहिला बॉयर. ह्या बघा, दुसरी बॉटल पण टाकले नाही दीपराजान. असं वाटलं होतं आमाकनी लहान असतात साईज, पण लहान नाही. बायल्या उडात तो असा काय करतो साईज, उठ.
हातात आहे.
ह्यो ना इकडे नखरे करताना ह्या बारीकसा आहे ना, कुर्ला टाकल्या नाही याच्यात. हा बघा, त्यास फोडल्यानंतर त्यांना काय करशील? हा
कोणाक
माशाक
एवढीच आता.
काय एवढूसा तू डेंगू कसलो आहे बघ तो.
7.5 किलो झालं.
7.5 किलोचो.
होय.
विस्मय म्हणताय या कुर्ला आहे तर 7.5 किलोचा आहे. 700 ग्रॅमचा तरी आहे का आता?
असं.
काला काय दुसरा पण लागताय असा वाटताय. हाय रे हाय.
होय.
दीपराज बोललो मान हलवल्यान की हाय म्हणजे समजायचा.
हा बघा बारका तर बारका, दीपराज म्हणता बारका आहे. काढशील
जा उड्या मारा. हे बघ पडतात.
दुसरा. अरे टाक बाईने आता, पकड.
पकड पकड पकड.
अरे पकड, काय करतोस विस्मय? या हा करू का सास?
तो हातात सुटता.
अरे
बांधीत उड्या घालतो.
काय बालडीचा उड्या मारताय करतोस आय?
मग
गेला ना आता कशा खवाय?
ये बाहेर.
काय ये बाहेर, तू दगड उचल, थांब उठ, राहू दे आता, माझ्या येऊक लागणार.
बाहेर माहिती
टाकलंच दगडी बिगडी, ठेव तर वर ह्याच्यात ठेव बघ, तो खड्डो आहे ना त्याच्यात ठेव.
हो.
हा ह्याच्यात ठेव. विस्मयान केला नव्हता कालवान. ह्या बघा दुसरा बॉयर पण भेटला आहे. हे बघा इकडे दुसरा बॉयर पण भेटला आहे. आणि दीपराजान तिसरी बॉटल टाकल्या नाही आता, तिसरी की चौथी, चौथी असत I think. तुम्हाला सांगतोय मी, ही व्हिडिओ आहे ना आपली लय व्हायरल झाली होती, म्हणून आत्ता जरा स्पेशल करण्यासाठी आलं आहे. आता जर बघितलं आहे ना मी यूट्यूबला वगैरे म्हणा किंवा इंस्टाग्रामला म्हणा, केरला वगैरे आहे ना, तर त्या साईडला पण लोकांनी आहे ना ही व्हिडिओ ट्राय केलेली आहे. मी इंस्टाग्रामला सजेशनला वगैरे येत असतात व्हिडिओ माझ्या, तर तिकडे पण मी बघितलं आहे ना एकदम लय जोश आहे आपल्या ह्या व्हिडिओचो. पण कोणाकनी कोणी पहिली केलेली नाही लोकांनी माहीत नाही आहे. तर 4-5 वर्षापूर्वी आपणच ही व्हिडिओ केलेली होती बाटलीन बोयरा पकडायची. तर आत्ता परत आपण आला आहे तीच व्हिडिओ करू. तर 2 बोयरा भेटलीत पण आहे, कारण खरी टेक्निक काय टाकायचं असता, काय वापरायची असतं टेक्निक, ती खरी आपल्याकच माहीत आहे. तर खास करून आपण ह्यासाठी आला होता तुम्हाला परत दाखवण्यासाठी. तर 2 माशांचा रिपोर्ट आपल्याला भेटलेलो आहे. हाय. तर परत काहीतरी इकडे भेटला आहे दीपराजाक, बहुतेक तिसरा असात, बारका हा असा म्हणताय. हाय हा बारका आहे, चांगला आहे. ह्या बघा विस्मय ना पलताय जीव घेऊन इकडनं, माझ्या अंगावर पाणी उडाला. एवढा पाणी कशाक ठेवलंस विस्मय?
दादा बॉटल वाटतं ना त्याच्यात नंतर जे वर जे वरतंय
नको राहू दे, चल राहू दे, असू दे. 3 बोयरा तर भेटलेली आहेत आपल्या इकडे, अजून बघूया काय काय भेटताय, भेटतील बघूया. कारण पाणी आहे ना जास्त करून आहे ना, पाणी आता वर चढताय, त्यामुळे इकडे भेटून जातात लगेच. ही जी टेक्निक आहे ना ती वापरायची. अजून एक म्हणजे पटापट आपल्या मासे भेटू हवे ना, तर काय करायचं माहीत आहे काय, ज्यावेळी पाणी भरत असताना त्यावेळी जायचा. ह्याचो रिपोर्ट आहे ना चांगलो भेटताय एकदम, जास्त करून पाणी भरत असताना त्यावेळी जायचा. दीपराच्या अजून काहीतरी भेटलाय वाटतं. हा बघा वडताय, हाय काय
दिला ना तो गेला वाटतं बाबा.
दणको दिला नव्हतो बोयरान, पण ता पलाला. असू दे, आपल्याक भेटत राहतील अशी. टाकायची पद्धत काय आता सगळ्यांनी माहीत झालेलीच असतात. ही परफेक्ट पडली ना
हे करणार नाही वाटतं.
वाटताय.
गेला बाय. बारकी आहेत.
मग ती टाकतायस, ती बॉटल टाकतायस काय?
अंडे टाकते आता. येते.
एक बॉटल.
तर दोनदा म्हणजे बाटलीत गेला होता आणि दोनदा बाहेर पडला, काय समजत नाही. माझ्या मते ना दीपराज म्हणता लहान साईज असतात त्यामुळे तर लगेच बाहेर पडता. म्हणजे एकदम परफेक्ट साईज असली ना, जेवढं मासू असतात तेवढी बॉटलची साईज असली ना तर बाहेर पडत नाही.
इधर विस्मय गुंडाळून ठेव.
बघूया आता परत. आता ती छोटी बॉटल आहे ना ती टाकताय, तर त्याच्यात आपल्या गॅरंटेड भेटला पाहिजे. बघूया आता. गेलाय वाटताय असं वाटताय, बघूया आता.
हाय हाय.
ना हाय वाटता, हाय. हा बघा आता बरोबर ह्या बाटलीत भेटला आता. साईज बघूया, बघ त्याची केवढी आहे.
दोन आहेत.
दोन आहे ती बघा.
होय.
जॅकपॉट.
हो, हे जॅकपॉट लागला, जॅकपॉट,
दोन जा, टाक जा पटकन. दोन.
जॅकपॉट.
हे मासे उड्या घाल.
बघितला एकदाची भेटलीत बा, म्हणजे असा वाटला नव्हता दोन दोन भेटतील, मनात पण नव्हता, पण दोन दोन भेटलीत. माझ्या मते आहेत ना एकत्र जायत होती ती, आणि ती बॉटल आहे ना जरा मोठी होती त्यामुळे ती बाहेर पडत होती असं वाटताय. म्हणजे बाहेर पडणार नाही तशी. एकदा कसं त्या माशाचा कसं असतं माहीत आहे, एकदा आत गेलो ना की तो उलटो फिरत नाही, त्यामुळे तो आपल्याला लगेच भेटून जाता. तर दोन बोयरा आपल्याला भेटलीत. बघूया अजून किती काय काय भेटतात. एकूण किती भेटले विस्मय?
पण पाच आहेत.
एकूण 5 बोयरा तर आपली झालेली आहेत, म्हणजे कालवणाची सोय झालेली आहे. आता तळूक पण काहीतरी विस्मय झाला पाहिजे ना, तळायची पण जरा सोय झाली पाहिजे.
होय.
म्हणून आता बघू. ह्या आहे ना पाणी जरा कमी करूक लागणार आहे. आईद्वारे ना जास्त उडकी मारतो ते.
इकडे नको करू, वर कर. इकडे इकडे परत जातील खाली.
वर करते उठ. सातवा वर भेटता असं वाटतंय, थाला पर रिझन. ए बाहेर पडला वाटता.
हाय.
अरे इकडे इकडे पण दिसत होता एक बॉय.
ती फिरतायत. एक पडला असा, दोन होते इथं. हा दोन आहेत वाटतं.
दोन दोन
हा दोन आहेत ना, परत जॅकपॉट.
दर्या जास्त
तो बालडी आहे.
विस्मय बालडी आण जा, विस्मय बालडी आण जा.
आमच्या
थांब थांब जरा थांब. हा घे.
उड्या घालतो तर.
बघ.
जा वर जा चल.
बापरे.
बारीक बॉयर आहे ना तर समजत पण नाही म्हणजे बाटलीत गेलेला आहे की नाही, कारण आहे ना बाटली हलकी लागता पूर्णच्या पूर्ण. मोठा बॉयर असता ना तर हालचाली तरी करता, या बारीक बॉयर ना जास्त हालचाली करत नाही, समजत पण नाही बाटलीत गेलेला आहे की नाही. तर आपण
हाय हाय, चांगला आहे, चांगला आहे, मोठा आहे.
मेलं खाल्लं.
नाही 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 तर.
लाके असतो एक नंबर उगाच तरी तुझ्या पाय गेला तर बॉयर पलाला.
अरे मग मास हे बॉटल बॉटल मासं वाटत.
काय बॅटनी माहिती वाटलं बाई ना तुझ्या पाय पलाला आता.
विद्या मुली.
हे बघा ह्याच्यामुळे पलाला बॉयर. हा बघा यो सांगता इकडे मोठेगिरी, हाय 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 मोठा आहे मोठा आहे, कब्बस लाक्या.
मोठा दिसला.
दीपराज आहे ना वैतागलो आहे, कारण आहे ना बारीक बारीक लागतंय, कारण दीपराजची नेहमी अपेक्षा असता मोठी लागावीत म्हणून. तर वैतागलो आहे दीपराज, बारीक बारीक म्हणता काय यार, काय आपल्याला जमत नाही एवढा. ही बघा ही इकडे ना आहे बघा तडफडतात आहेत नुसती बघा. आणि विस्मय आहे ना हो बघा मस्तपैकी फिरून फिरून येत आहे ते गणा करपाटलो आहे तो पण. अरे सारखं रिक्षात जाऊन बसताय, इकडे रिक्षा लावली आहे मी, सारखं रिक्षात जाऊन बघताय. कशा आलोस मरे काय हाय.
काय रे?
बारीक बोरांचं असंच असतं. आता पण आमागने ना हाय म्हणून त्यांना ओढल्यान बाटली, माझ्या मते थोडाफार जायत होता आणि तो बाहेर पडला. आता पण इकडे भेटला नाही, लगेच धावत आलो बयो.
मला वाटलं तिकडे म्हणून.
आ तू गप्प बस, तुझ्या पायच नाही जायत आहेत वाटतं विस्मय ती.
नाही, मी एक बॉटल तिकडे घेतलेलं होती.
ए पलतील माशी गप.
ते तिकडे त्या साईडला.
नको अजिबात नको, तू नको बॉटल टाकू नको, पलतील आहेत ते.
त्या साईडला एवढं. अरे त्या साईडला.
मी टाकत नाही स्वतः म्हणजे बघ बाईने, मग प्रोफेशनलच आहे मी म्हणून टाकत नाही.
हा हा, प्रोफेशनल आहे तुझं.
मग अशी पाणी जास्त होता, आता परत वाढला इकडे, कारण बाटलीतला पाणी आहे ना सारखा सारखा ह्याच्यात जाता. हे बघा, आणि या कुर्ला मस्तपैकी त्यांची कॅप्टनशिप करता. ह्या बघा मासे आहेत पण आहेत ना ते आत घुसूक मागत नाही आहेत. म्हणजे जा आजूबाजूच्या म्हणजे जा पडलेला पीठ आहे ना, ज्यावेळी पाटी रिटर्न वडताय ना बाटली, त्याच्या पाठोपाठ एक जवळजवळ तीन चार मासे आहेत ना जवळ येतात, बारीक मासे आहेत माका पण माहीत आहे, पण ते आहेत ना आत जाऊक नाही मागत आहेत. जवळपास आतली भावकी वगैरे असतात ना ती सांगत असतात त्यासनी आत जाऊ नका अडाकशाल म्हणून. तर तसंच विषय असतात. बघूया, दीपराज बोललो आहे आता काढतंयच म्हणून, काय पण असू दे, बघूया काढताय की नाही तो. आता आमचो बांगी दगड पडलो. दगड पण लय महत्त्वाचं असता. आपण ज्यावेळी बाटलीत टाकताना ना जास्त ना मोठं पण नाही घ्यायचो, कारण आहे ना बाटली जड येता वडताना आणि टाकताना पण जड जाता. एकदम मीडियम साईजचा जो दगड असतात ना त्याच्यानंच बाटली टाकायची, लक्षात ठेवा कधी पण.
बुडली ना, बुडली.
वाटत नाही आता ह्याच्यात काय मला.
होय, पीठ वर गेला. ही बॉटल आहे ना बरोबर पडली नाही हवी तशी. हो ना इकडे ह्यो बघा, ह्यो आहे ना लाकवता, ह्याका काय ना जमत नाही, तरी पण आता तिकडे जात आहे मासे पकडू. आता इकडे जर त्यांना इकडं इकडे ह्या केल्यांना बाटली टाकल्या ना सगळे मासे आहेत ना परत खाली जातील. ए बास्कर बास्कर तुझा, नाहीतर घर गाठ चल.
आला रे.
तर दीपराजाक इकडे भेटला ह्या बघा.
लय वाटतं.
हा
लय मोठा आहे. बघ मासे बघ किती येतात ते बाटली जात ना. असं.
दीपराज सांगताय एक जशी बॉटल वडताय ना तशी हा बघा ह्या मोठा आहे.
मोठा आहे.
थांब थांब दे मी टाकते, दे उठ.
कुर्ली मस्त पैकी सगळ्यांच्या अंगावर उडतं.
काय कुर्ली करत कुल्ली कुल्ली करत आहेत.
कल्ली कल्ली नाही बरं.
हां राहू दे, दगड नाही टाकले.
लागल्या
बाटलीच्या आत ना.
आता आहे ना त्यांच्या भावकीन पण सांगितलं ना इकडे आहे ना पीठ वगैरे भेटताय, मस्तपैकी खाना खजाना आहे. तर तशी जशी जशी बॉटल वडताय ना तशी तशी मरणाचे मासे लागतात आहेत. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ज्यावेळी भरती असतात पाणीवर चढत असतात त्यावेळी मासे चांगले लागतात, रिपोर्ट चांगलं भेटता. त्यामुळे अशा वेळी ट्राय करा जेणेकरून तुम्ही आहे ना परत जाणार नाही कणा.
काय असलं होतं तुझा?
इकडे आणि
बालडी आणि
दे दे इकडे दे इकडे दे. काहीच पण आपल्या हातात नाही काय होतं, लाखवत राहत किती पण. विस्मय. हा हा झाली झाली झाली, तलायची पण सोय झाली. विस्मय विस्मय तलायची सोय झाली. काय करूया, भाजून खाऊया की तलून खाऊया? हा काय मग का भाजून खायत नाहीत वाटतंय तुका?
भाजून सांगतायस.
विस्मय म्हणता भाजून खायत नाहीत. विस्मय काय भाजून खायत नाहीत का? नाही खायत भाजून? आपण ट्राय करूया ना रेसिपी.
भाजून नाही नाही.
ए नवीन रेसिपी ट्राय करूया, भाजून खाऊया म्हणून. हा
चांगला.
तुका आवडत काय पण आतडी बितडी सगळा खाऊ लागत पण खाशील आतडी?
चालत. आतडी तूच then, मासे मी खाईन.
आतडी. <laughs> विस्मय बघा हुशार बघा किती आहे तो विस्मय. आतडी म्हणता तूच then. दीपराज आहे ना पटापट पटापट मासे काढताय.
दोन आहे.
दोन आहेत. परत परत जॅकपॉट भेटलेला आहे बघा. मी रिक्षात बसूक गेलो होतोय, मस्तपैकी डाल खाल्लोय आणि आपल्या परत जॅकपॉट भेटला बघा.
आहे दगड घे, दगड घे.
तर ना दगड गेलो आता परत. हो बघा ह्यो दगड लय महत्वाचा असता, लय किमती असता ह्यो दगड.
परत याक लागलाय हा बघा. दोन आहेत वाटतं. नाही हा होय परत
मोठा आहे बारका.
हा बघा. येता ठेव बाटली दिसते चढे.
थांब.
दोन आहेत ही बघा.
चांगला आहे बऱ्यापैकी.
याक बऱ्यापैकी आहे आणि याक लहान आहे. ह्या बघा. आई पडली पडली दोन्ही पण, दोन्ही पण पडलीत. ए दोन्ही पण पडलीत. अरे
अरे
हा
कसं लागली तरी.
नुसतं
दगड पण बघेल बघ.
थांब थांब थांब, दगड काढू देतो. दगड लय महत्वाचं आहे. गेलो होते थंड आणूक, त्यासनी काय लागत नव्हता. म्हणजे मेन बाईंगी मी आहे, समजला ना तुम्हाला? हाय काय पण होय.
हाय तो काय
हे बघा दीपराजा काय ना, दीपराज म्हणजे मोठे मासे आहेत म्हणून आता विस्मय तो बघ मासे बघ खंय जात आहेत ते.
मोठी बाटली काय हा नाही ती दगड आहे ना.
हे इकडे मोठी बाटली, मोठी बॉटल टाकू घ्या करत होतो दीपराज आणि बॉटल आहे ना काढू बघत होतो आणि नेमका त्याच्यात लागला.
ते
थांब याआधी ठेवूया.
ती दे बाटली दे. पीठ कोणी टाकला त्याच्यात?
मी थांबलो.
बायल्यान विस्मय टाकल्या नाही.
काय ये पडत बघ, पडत बघ.
बघ कसा मरता आई जवारा. <laughs>
मग आईच्या गुरपडा उलट वाटताय का?
हात
इकडे रिपोर्ट आहे ना चांगलो भेटताय, रिपोर्ट चांगलो भेटताय इकडे. हे बघा.
काय वाट?
हा चांगला आहे.
अशी तशी.
तुका डोका हाय पण ना तू वापर नाही करत तिथे, कळला काय? दगड टाकलीस बाई. तर ऊन पण एवढा खतरनाक आहे ना, एकदम माझ्यासारखं माणूस आहे ना बघा, गोरो गोरो माणूस कालो कालो झालो, मस्करी करते. तर पीठ पण संपला आपला आणि ऊन पण खतरनाक आहेच. तर आता आम्ही बास करता आहे आपल्या. आता तुम्हाला दाखवते मी किती मासे भेटले ते, तुम्ही बघितलं असालच किती भेटले ते. पण रिपोर्ट मी तुम्हाला सांगितलंय कधी काढायचे मासे आणि कधी ह्याचा वापर करायचो. तर तुम्हाला आता मी मासे किती भेटले ना ते दाखवतोय. तर हे बघा एवढे मासे भेटले आपल्या, एवढे. हे बघा, हे बघा, हे एवढे मासे आपल्याला भेटले. हे जवळजवळ 15-20 मासे जास्त आहेत. जास्त आहेत ना अबू? 15-20 जास्त मासे आहेत, 15-20. तर एवढं माशांचा रिपोर्ट भेटलो आपल्याक. चला तर मग कुठेतरी या व्हिडिओत थांबण्याची वेळ आलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या. आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.